Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे बारीक अशी. एक वाटी अशी मोठी घेतलेली आहे. एक वाटी बेसन घेतलेलं आहे मी. आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे एक मोठा चम्मच. हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच. घरगुती कोळी मसाला एक छोटा चम्मच घेतला आहे. तीळ घेतलेले आहे एक चम्मच. तुमच्याकडे पावडर नसेल ना तर थोडे जिरे आणि थोडे धणे भाजून मिक्सरला पावडर करून घ्यायची. हिंग घेतलेले आहे चिमूटभर आणि मीठ घेतलेले आहे. आता एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आता आपण पटापट मिक्स करूया सगळं. कोथिंबीर घेते पहिली. फ्रेश अशी कोथिंबीर आहे हिरवी हिरवी. हळद घालते त्याच्यामध्ये. घरगुती कोळी मसाला, मिरची, आलं लसूणचा ठेचा, धणे पावडर, जिरे पावडर, हिंग, तीळ घालते. आता मीठ घालायचं चवीनुसार. त्यामध्ये तुम्हाला गूळ वापरायचा असेल ना तर तुम्ही वापरू शकता, गोड हवी असेल तर वडी. आता सगळं मी एकत्र करून घेतले. आता एक वाटी भरून आपण बेसन घालूया याच्यामध्ये. थोडं पाणी ॲड करते. आता बघा छान आपले पीठ भिजलेले आहे. आता एका प्लेटला मी तेल लावून घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये आपण ही वडी थापून घेऊया.
जेवढी जाड हवी तेवढी आपण थापून घ्यायची आहे, एकदम पातळ सुद्धा नाही करायची. आता पाणी उकळायला ठेवलं आहे मी, तर वाफवायचे वडे आपल्याला. तर अशी चाळण एक ठेवायची. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तो तुम्ही वापरू शकता. तर 15-20 मिनिटासाठी आपण आता ही वाफवून घेऊया वडी, झाकण ठेवून चांगलं. गॅस मिडियम करून, आता गॅस मिडियम करून 15-20 मिनिटं चांगली वाफवून घ्यायची वडी आपल्याला. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपली वडी तयार आहे बघा, हाताला सुद्धा माझ्या लागत नाही पीठ. आता आपण गॅस बंद करून ते थंड करून घेऊया आणि कट करून घेऊया. आता आपल्या वड्या थंड झालेल्या आहेत आणि मी कट करून सुद्धा घेतलेल्या आहेत अशा चौकोनी आकाराच्या. आता ह्या वड्या मी डीप फ्राय करणार आहे. तुम्हाला शालो फ्राय करायच्या असेल तर तुम्ही करू शकता. तर मी तेल गरम करत ठेवलेलं आहे वडी फ्राय करण्यासाठी. तेल गरम झालं की गॅस मिडियम करायची. तळून घेते मी. छान अशा खमंग आपल्या वड्या तयार होतात. उलट पालट करून अशा चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. छान अशी कुरकुरीत आपली वडी तयार होते. साधारण ब्राऊन कलर येतोपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. हे काढून घेतलेले आहेत मी, अशा सगळ्या तळून घेते मी आता वड्या. अशा प्रकारे आपली खमंग कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.